देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्याची मागणीसाठी करण्याच्या मागणीसाठी आता कार्यकर्ते आग्रही झाले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या महिला पदाधिकारी सौ मनीषा गणेश मुंडे वाघ यांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री व्हावे या मागणीचे पत्र रक्ताने लिहून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पाठवले आहे. पत्र पुढीलप्रमाणे. maharashtra राज्याच्या नुकत्याच निवडणुका झाल्या. त्या निवडणुकीत maharashtra राज्याचे लोकप्रिय लाडक्या बहिणीचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी maharashtra राज्यात विधानसभेत घवघवीत यश प्राप्त केलं. मागील पाच वर्षात आमच्या देवाभाऊंना विरोधकांकडून जातीवाचक शेरेबाजी, पत्नीवरून अभद्र शेरबाजी, आईवरून शिवीगाळ, अटकेचे षडयंत्र, शारीरिक टिप्पण्या, मराठा आरक्षण आंदोलनात खलनायकाचा शिक्का इतकं सगळं सहन करूनही न डगमगता, न थांबता अहोरात्र फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या जनतेचा विचार करणारा आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा देवाभाऊ यांनाच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी द्यावी, ही आदरणीय देशाचे पंतप्रधान व देशाचे गृहमंत्री यांना राष्ट्र महाराष्ट्राबाबतच महाराष्ट्रातल्या प्रत्येक लाडक्या बहिणीची मनपूर्वक विनंती, असे पत्रात नमूद करण्यात आले आहे.